या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी निर्घृणपणे हत्या झाली होती. या हत्येला आता जवळपास महिना होत आला तरी 3 आरोपी यातले फरार आहेत. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया संतोष देशमुख हत्या प्रकरणात बीड जिल्ह्यात ठाण मांडून बसले आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येतील 3 आरोपी फरार या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी मध्यंतरी केलेल्या दाव्यानं खळबळ सुद्धा उडाली होती. त्यांनी तिघा जणांचे मृतदेह कर्नाटक सीमेवर आढळल्याचा कॉल अज्ञातांनी आपल्याला केल्याचा दावा केला होता. त्यानंतर गुन्हे शाखेनं त्यांना पाचारण करून शहानिशा सुद्धा केली होती. त्यात प्रथम दर्शनी काही तथ्य आढळलं नाही. अंजली दमानिया या संतोष देशमुख प्रकरणाची दिशाभूल करीत असल्यानं त्यांना पोलीस अधीक्षकांना दूर करावं, त्या कोणाच्या रिचार्जवर चालतात असा आरोप राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी ट्विटरच्या माध्यमातून केला होता. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी तरुणाचा पोलीस कोठडीतील मृत्यू या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण पूर्णपणे ढवळून निघालंय. शनिवारी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय आक्रोश मोर्चा निघाल्यानंतर सोमवारी बुलढाणा येथील सिंदखेड राजा येथील सकल मराठा समाजानं आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं. या मोर्चाला मोठी गर्दी झालेली होती. या मोर्चामध्ये संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख आणि कुटुंबीय सहभागी झाले होते. आपल्या कुटुंबाला तुमच्या आधाराची गरज असल्याचं वक्तव्य वैभवी देशमुख यांनी केलं. या दोन्ही हत्यांच्या प्रकरणामध्ये आरोपी कोणीही असेल त्यांच्या पदाची पर्वा न करता या प्रकरणात कठोर कारवाई केली जावी अशी मागणी यावेळेस मोर्चेकरांनी केली आहे आणि देशमुख कुटुंबाला न्याय देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आजचा दिवस विशेष खास आहे, कारण आज इस्रो 2 उपग्रहाचं प्रक्षेपण आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था रात्री 9:58 श्री हरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून PSLV C60 या रॉकेटद्वारे 2 उपग्रहांचं प्रक्षेपण करणार आहे. भारतासाठी ही मोहीम अत्यंत महत्वाची आहे, कारण या माध्यमातून अंतराळात डॉकिंग आणि अनडॉकिंग तंत्रज्ञानाची यशस्वी चाचणी घेणाऱ्या देशांच्या यादीत भारताचाही समावेश होणार आहे. या यशानंतर या तंत्रज्ञानाचा यशस्वी वापर करणारा भारत हा जगातील चौथा देश ठरणार आहे. स्पेस डॉकिंग एक्सपेरिमेंट म्हणजेच स्पेडेक्स असं या मोहिमेचं नाव असून त्या अंतर्गत SDX-01 आणि SDX-02 हे 2 उपग्रह अंतराळात प्रस्थापित केले जाणार आहेत. उपग्रह 476 किलोमीटर उंचीवर पृथ्वीच्या कक्षेत स्थापित केले जातील. उपग्रहांच्या यशस्वी प्रक्षेपणानंतर जानेवारी 2025च्या पहिल्या आठवड्यापासून या उपग्रहाद्वारे अंतराळात डॉकिंग आणि अनडॉकिंगच्या तंत्रज्ञानाची चाचणी सुरू होईल. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. दक्षिण कोरियामध्ये मोठा विमान अपघात झालेला आहे. या विमानामध्ये 181 जण होते. विमान बोईंग 737-800 मुआन आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीवरून घसरलं आणि संरक्षण भिंतीला धडकलं. यामध्ये 6 कर्मचारी आणि 175 प्रवासी होते. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार एका तांत्रिक गडबडीनं 179 प्रवाशांचे प्राण घेतले. या घटनेमध्ये 2 प्रवाशांचे प्राण वाचवण्यात यश मिळालंय. संरक्षण भिंतीला धडकल्यानंतर विमानाला आग लागली. आकाशात एकच धुराचे लोट पसरले. तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. आपत्कालीन यंत्रणेनं आग विझवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. जेजू एअर कंपनीचे हे विमान बँकॉक येथून दक्षिण कोरियामध्ये परत येत होतं आणि बँकॉक कडून या विमानाचं उड्डाण केलं होतं. कोरियन वेळेनुसार सकाळी 9:07 मुआन विमानतळ धावपट्टीवर हे विमान उतरलं, पण त्याचे एक चाक जे आहे ते घसरलं आणि ते संरक्षण भिंतीवर जाऊन आदळलं. या सर्व अपघाताचे व्हिडिओ आणि छायाचित्र सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल झाले. विमानाला आग लागलेली आणि धुराचे लोट निघत असल्याचं दिसतंय, पण यामध्ये प्रवाशांना वाचवता आलं नाही. ही दुर्दैवी घटना आहे. दोघांची यामध्ये सुखरूप सुटका करता आली. सुरक्षा पथकानं विमानातील मागील भागातून या प्रवाशांना बाहेर काढलं. राज्यातील वाढती गुन्हेगारी आणि हत्येच्या घटनेनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झाल्याचं बोललं जात असतानाच आता पुण्यात पुन्हा एकदा गोळीबाराची घटना समोर आली आहे. पुण्यातील कात्रज घाटामध्ये गोळीबाराची घटना घडली. यात कात्रज घाटामध्ये दोघांकडून फायरिंग करण्यात आली आहे. ही घटना 30 डिसेंबर रोजी ही घटना घडली असून रुग्णाचं पोस्टमॉर्टम करणाऱ्या वॉर्ड बॉयवर गोळीबार करण्यात आलाय. दीपक लोकर असं गोळीबारात जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. या दीपक यांच्या छातीमध्ये ही गोळी अडकली असून घटनास्थळावर पोलिसांना पिस्तूल सुद्धा सापडली आहे. सध्या पोलीस या घटनेचा पूर्णपणे तपास करत असून या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. मात्र हा गोळीबार का करण्यात आला याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.